सर सय्यद अहमद खान उर्दू हायस्कुल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
विजापूर रोड परिसरातील सर सय्यद अहमद खान उर्दू हायस्कूल व Junior College of Arts and Science इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संस्थेचे चेअरमन फैज इनामदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी फैज इनामदार यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून मेहमूद कुमठे, इश्तियाक हाफिज, एजाज मौलाना, अय्यूब कुमठे, प्राचार्य अर्जुमंद औसेकर यांची उपस्थिती होती. या निमित्तानं विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं आणि उपक्रम सादर केले. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन फैज इनामदार यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला दानिश इनामदार, मुख्याध्यापिका परवीन पठाण, अहरे शाम नदाफ, आरिफा सय्यद, शमशाद शेख, बिल्किश नदाफ, फरहद विजापुरे, समीना कारीगर, मेराज शेख, नसरीन वड्डो, कमरबानो खरादी, शहनिगार मुजाहिद, एस जी अन्सारी, मजीद वळसंकर, कुबरा बागवान, सुफिया मुलाणी, झीनत वस्ताद, नफीस शेख, नसीम शेख, आरेफा दर्जी, फरहाना शेख यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन मसईद शेख यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आजच्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी सर्व सोलापूरकरांना, शहर व जिल्हावासियांना विशेषतः सांगू इच्छितो की ग्रेट शायर अल्लामा इक्बाल यांनी सांगितलेलं आहे की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तर हा जो त्यांचा जो एक शायरने हे लिहिलेलं आहे, त्याच माध्यमातून आज आमचे छोटे छोटे जे विद्यार्थी आहेत आपल्या भाषणातून आपली देश देशभक्ती जाहीर केलेली आहे. आणि मी सर्व देशवासियांना, भारत देशाच्या प्रत्येक व्यक्तींना मी हे सांगू इच्छितो की भारत देशाची खरी प्रगती जर आपल्याला साधा साधायची असेल तर मला वाटतंय की आपल्या भारत देशाचा प्रत्येक मूल शाळेत गेलाच पाहिजे आणि त्यासाठी सर्व आपले समाजसेवकांनी यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि शंभर टक्के आपला देश व्यस व्यसनमुक्त झालाच पाहिजे आणि टेक्नॉलॉजीला आपण टेक्नॉलॉजीची कास धरून आपण आपल्या देशाची खरी प्रगती साधू शकतो.